तर प्रत्येक गावातून दोन उमेदवार आत्ताच्या लोक लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरणार आहेत. ते म्हणजे maratha समाजामध्ये समाजाने हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर ह्या समाजाच्या निर्णयामुळे अशी अनेक पक्षाची असेल, अनेक लोकांची कोंडी होणार तयार होणार आहे. खरं तर प्रथमतः भाजपचीच कोंडी तयार होणार आहे. कारण जर आपण अनेक गावामध्ये मी स्वतः जाऊन पाहिले तर अनेक लोकांशी चर्चा केली, संबंधित लोकांशी, तर त्यावेळेस त्यांचं भाजपचं नाव घेतल्यानंतर अनेक लोक डायरेक्ट शिव्या द्यायला लागतात. खरं तर डायरेक्ट म्हणतात आमचं काही भलं झालेलं नाही, आमचं वाटोळ झालेलं आहे, असं अनेक लोक बोलले जाते. खरं तर मग ह्या विरोधात अनेक लोकांनी समज पाहिलं तर त्यावेळेस मग म्हणलं मग तुम्ही निवडून का देतायत, तर ते म्हणतात आम्ही त्यांना निवडून देत नाही तरी मतदान दुसऱ्याला भाजपला जात आहे, आम्ही कोणतं बटन दाबलं तरी मतदान हे भाजपला जात आहे, तर कसं काय जात आहे? मी म्हणलं कसं काय जात आहे, तर ते म्हणले ते मशीनमध्येच काहीतरी घोटाळा करतायत. तर ते E V M machine आहे ते अनेक लोकांचं त्याच्यावरती बोलले जातात लोक त्या विरोधामध्ये. खरं तर मग त्या लिमिट ज्या E V M machine आहे त्याला तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवार त्याच्यामध्ये लढवता येतात. पण खरं तर आपण त्याच्यामध्ये आता maratha समाजाने निर्णय घेतलेला आहे की लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक गावातून दोन उमेदवार, तसे बीडमध्येच दोन हजारापेक्षा अधिक उमेदवारांची संख्या झालेली आहे, ते उमेदवार अर्ज भरणार आहे. त्याच्यामुळे जर अनेक अर्ज भरपूर झाले तर त्यानंतर ही निवडणूक रद्द होऊ शकते आणि बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यावा लागेल. खरं तर बॅलेट पेपरवरती जर निवडणूक घेतल्यानंतर म्हणजे जी ई व्ही एम मशीन असेल ती घोटाळ्यामधून जे घोटाळे करत होते ते आज पूर्णतः बंद होतील आणि खरं ते मतदान केलेलं आहे ते जनतेसमोर उघड होईल. त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येईल की कोण किती पाण्यात आहे हे येत्या निवडणुकीमध्ये लगेच लक्षात येईल. खरं जर आरक्षणाचा मुद्दा जर नाही घेतला सरकारने तर ही निवडणूक एकदा रद्द करावं लागेल. कारण भरपूर संख्येने आज maratha समाज हा निर्णय जो घेतलेला आहे maratha समाजाने, त्याच्यामुळे खरंच या सरकारची चांगलीच कोंडी निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे भाजपची ही चांगलीच कोंडी निर्माण होणार आहे. कारण तर आमचा कोणत्या पक्षाशी संबंध नाही आणि आमचा कोणता पक्ष नाही, आम्हाला फक्त आरक्षण द्या, आम्ही तुमच्या विरोधात कोणीच बोलणार नाही. अनेक लोक लगेच भाजपच्या विरोधात असेल, कोणत्या पक्षाच्या विरोधात बोललं की डायरेक्ट धमक्या देतात, डायरेक्ट मारण्याची भाषा करतात. खरं तर पाहिलं तर का लोक बोलत असतात, खरं तर जे काय म्हणजे ठराविक लोक, राजकीय लोक बोलतच असतात त्यांची पोळी भाजवण्यासाठी. खरं तर जे सर्वसामान्यामधील व्यक्ती बोलतात ते खरं तर जनतेच्या हितासाठी बोलत असतात. कारण आज तुम्ही पाहिले तर शेतकऱ्याची अवस्था काय आहे, त्याच्यामुळे पण त्याच तेच सरकार निवडून कसं काय येते, ह्याच्यामुळे जर ही ई व्ही एम मशीन ही जर बंद केली, हे बंद मराठे शंभर टक्केच बंद पाडणार आहे. कारण लोकसभा साठी भरपूर फॉर्म जर आले तर निवडणूक ही एकंदरीत सर्व एकतर रद्द करावं लागेल, नाहीतर बॅलेट पेपरवरती घ्यावं लागेल. पण बोल भिडू चॅनल असेल ते भाजपचं चॅनल, ते बोलत आहे की ह्याचा फायदा भाजपलाच होणार आहे. भाजपला कसा होईल, तर ते बोल भिडू बोलत आहे की बॅलेट पेपरवरती प्रथम नाव भाजपचं असेल, त्याच्या खाली सर्व पक्षाचं नाव असेल आणि लोक आले की पहिल्यांदा भाजपलाच मतदान करते. आणि लोकांना समजतं बोल भिडू चॅनल, लोक हे शिक्षित आहेत, अशिक्षित नाही आणि आज नवीन नाही की त्यांना मतदान करायचं माहीत नाही. उगाच तुम्ही समाजामध्ये भ्रम तयार करू नका. maratha समाजामध्ये भ्रम तयार करून maratha समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका. कारण हे लोक फक्त मुद्दामून भ्रम तयार करतात आणि त्यांना वाटतं की असं सांगितल्याने मराठामध्ये समाजातील उमेदवार ही अर्ज भरणार नाही. पण निवडणूक ही रद्द केल्याशिवाय नाहीतर आरक्षण घेतल्याशिवाय maratha समाज हा थांबणार नाही आणि ह्याच्यामुळे भाजपची चांगलीच कोंडी होणार आहे. खरं तर जे भाजपचे आमदार असतील, खासदार असतील, जे maratha समाजाचे समाजावरती आरोप करतात, जरांगे पाटलांवरती आरोप करतात, सांगतात कुठे एस आय टी चौकशी करा, काही करा असं बोललं जातंय. पण तू तुमची ही एस आय टी चौकशी झाली पाहिजे ही आमचंही मत आहे. पण मुद्दामून तुम्ही फक्त जरांगे पाटलांना टार्गेट केलं जात आहे. तेच नेते नव्हे, अनेक बाकीचेही नेते जरांगे पाटलांवरती टार्गेट करताय. खरं तर हे सर्व राजकीय लोकांना जरांगे पाटलावरती बोलतात म्हणून सर्व maratha समाजाला ह्यांच्यावरती राजकीय भाषा बोलावीच लागते. त्याच्यामुळे राजकारणी लोकांच्या विरोधात बोलावं लागते maratha समाजाला आज, कारण हे सर्व राजकारणी लोक maratha समाजाच्या विरोधात बोलायला लागले, जरांगे पाटलांवरती खोटे आरोप करताय आणि इतके मोठे घोटाळे करून तुम्ही भाजपमध्ये पळून जाताय. कारण ह्यांनी अगोदर फक्त असायचं की कोणतंही बटन दाबलं तरी भाजपलाच मतदान जायचं, पण आता कोणालाही मतदान मतदान जरी दिलं तो उमेदवार भाजपमध्येच प्रवेश करतोय. कारण मोठमोठे घोटाळे करून आज की खरं तर आज त्यांचे घोटाळे लगेच माफ होतात भाजपमध्ये गेले तर. आणि आज सर्वसामान्यमधील व्यक्ती आज जरांगे पाटील आहेत, त्यांच्यावरती खोटे आरोप करताय. त्यानंतर अद्याप जरांगे पाटलांवरतीच गुन्हे दाखल केलेत. खरं तर जे सर्वसामान्य व्यक्ती आज सर्व समाजाच्या समाजाच्या सोबत असून त्या समाजाला न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करतात, पण हे असे लोक त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला जातोय, त्यांच्यावरती खोटे आरोप केले जात आहेत. सर्व जनतेवरती म्हणजे maratha समाजाच्या माता माऊलीवरती लाठीचार्ज केला जातोय. खरं तर याच्यामुळे खरं तर आम्हाला भाजपचा पूर्णतः राग आलेला आहे. कारण भाजपचाच नव्हे इतर पक्षाचाही आलेला, आम्हाला कोणत्या पक्षाशी संबंध नाही. म्हणजे खरं तर भाजपला विरोधात बोलणं म्हणजे आम्ही कोणत्या पक्षाचा असाही आमचा संबंध नाही. आमचा संबंध फक्त आरक्षणाची आहे. आरक्षणाची जर मागणी पूर्ण केली तर आमचा कोणताही अधिकार नाही कोणत्या पक्षावरती बोलण्याचा. खरं तर अनेक लोकांवरती आज maratha समाजामध्ये जे सर्व शांततेने आंदोलन करूनही त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला जातोय. त्याच्यामुळे खरं तर आज समाजाला राजकीय लोकांवरती बोललं बोलायला भाग पाडला आहे. खरं तर कित्येक वर्षापासूनचा आज आरक्षणाचा मुद्दा हा सोडवायला सरकार तयार नाही. यासाठी खरं तर maratha समाज आज पूर्णतः चिडलेला आहे आणि सर्वच राजकीय लोकांवरती आज आमच्या पूर्णतः आमचा संतोष आहे, राग आहे आमचा. खरं तर हे लोक त्यांची पोळी भाजवण्यासाठी आज समाजाच्या बाजूने उभा राहायला तयार नाहीत, उलटी समाजाच्या विरोधात बोलत आहेत. त्याच्यामुळे आज समाजाला हे आज फक्त जरांगे पाटील हे चांगलं नेतृत्व मिळले तर त्यांना बदनाम करण्यासाठी हे लोक प्रयत्न करतात. त्याच्यामुळे आपण ह्यांच्यापासून सावध व्हायला पाहिजे आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. आणि जी आजची खरं समाजाने जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळे ह्या भाजपची चांगलीच कोंडी निर्माण होणार आहे. कारण जे ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळे करायचे असे अनेक लोकांचं मत आहे. आपण जर गाव पातळीवरती जर बोललं तर अनेक लोकांचं मत आहे. पण जर आज खरं तर हे जर maratha समाजाने जर ही बॅलेट ई व्ही एम मशीन जर बंद पाडले तर चांगलीच ह्या भाजपची कोंडी होणार आहे. यावरती सर्व अनेक लोकांचं मत आहे, गावकरी लोकांचं. खरं तर आज जनतेचे काय हाल चालू आहे त्याच्यावरून आपल्याला दिसतं. खरं तर कित्येक हे फक्त घोटाळे करून काही करून निवडून येतात, काही करतात, पण आज सर्वसामान्य जनतेच्या बाजूने न्याय द्यायलाही तयार नाही. हे समाजाने लक्षात घ्यावं, जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं, कारण आपल्या समाजाला न्याय द्यायला आज कुणी तयार नाही. हे समाजाने लक्षात घ्यावं. हे सर्व maratha समाजाला विनंती करतो आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा शेवटची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.